हाय, आज आहे दिवस पहिला, डे चॅलेंज 1. तर मी ठरवलं होतं की 21 डेज चॅलेंज चालू करायचं. त्यामध्ये सकाळी 5 वाजता उठायचं. पण काय लगेच पहिल्याच दिवशी काय आपण सगळंच बरोबर करत नाही. आता वाजलेत 6 आणि 6 वाजता मला जाग आली आहे. तर म्हटलं ठीक आहे चल, 1 तास लेट झाला आहे पण होईल. 21 डेजचं चॅलेंज घेतलं आहे मी, तर ते पूर्ण करेलच. तर झाले अशी जी सुरुवात सकाळी 6 वाजता. आता पटापट आंघोळ करते. तर झाले माझे आंघोळ आणि 6:30 वाजून गेले. तर आता सगळं पटापट पटापट करते. तुमच्याशी बोलत बसत नाही, फक्त तुम्ही मला काम करताना बघा, कारण खूप लेट होईल. मग आरूला सोडवायला लेट होईल. आरूला 7:30पर्यंत मला तयार करायचं आहे. 7 वाजत आले आणि आरू आमची उठलेले. आरू गुड मॉर्निंग. रडत रडत उठतो आम्ही, असं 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 करत उठतो. आता पटापट तिच्यासाठी घावणे बनवायचे. तिला म्हटलं ना का उद्या तुला घावणे येते टिफिन, तर घावण्याची तयारी करते पटापट. हा भेडाचा तवा आहे माझ्याकडे, याच्यावरच मी घावणे परत डोसे वगैरे सगळे बनवत असते. आमच्या आईने गावावरून आणला होता. तर ही कन्सिस्टन्सी आहे ना थोडी मला दाट वाटते, म्हणून मी त्यामध्ये आता पाणी टाकेन, थोडंसं पातळ करून घेईन आणि मग काढेन. मग छान मस्त पातळ असे ना मऊसूत होतात. नाही तर असे जरा जाड आले ना घट्ट पिठाचे तर एकदम असे भाकरीसारखे आणि थोडेसे जाड जाड लागतात, पण ते पातळ खूप छान लागतात, नरम राहतात आणि मऊसूत राहतात एकदम.
तर तांदूळ आहे ना त्याचे मी रात्री भिजायला घातले होते, चांगले धुवून 2-3 पाण्यात चांगले स्वच्छ धुवून आणि रात्री भिजायला घातले होते. आणि आता फक्त ते वाटून घेतले मिक्सरला पातळ. बाबू ब्रश केला का? हा ब्रश केला खरं? तर बघा वाजले 8:30 आणि आतापर्यंत माझं झाले चपाती भाजी सगळं झालं, म्हणजे घावणे आणि भाजी झाले. आरूला दिली होती बटाट्याच्या काचऱ्या आणि इथे आम्हाला बनवलं वांग बटाट्याची भाजी, त्याच कढईत बनवले वांग बटाटा मी. आणि हे बघा इथे घावणे तर आता झालेत बऱ्यापैकी सगळी कामं. आता जाते भाजी घेऊन येते संध्याकाळसाठी आणि उद्यासाठी पण. सकाळचा आहे ना खूप चांगला बाजार लागलेला असतो, मग तिथे जाऊन बघते बघ काय काय भाजी भेटते ते, आणि त्याच्यानंतर मग बाकीचं उरलेलं लादी वगैरे, मग तिथपर्यंत माऊ पण उठून जाईल आणि ह्यांची पण तयारी होऊन जाईल. आता उठलेत साहेब आमचे, हो आता ते तयारी करतील, फ्रेश होतील. आओ ऐ चाललं आता मी भाजी घ्यायला, घरातून बाहेर पडलोय. चला आता हाय थोडं लांब आहे, चालत जायचंय. तर माऊ पण उठली, मग तिला पण घेऊन चालले. सकाळ सकाळ मस्त वाटतंय, हा मज्जा येते.
हाय तुझं नाव काय आहे?
<laughs> तुझं नाव काय आहे? <laughs> तुझं नाव काय आहे?
ईशा.
ईशा. पूर्ण नाव काय तुझं?
ईशा देते.
पूर्ण नाव नीट सांग. पप्पाचं नाव काय?
पप्पाचं नाव
हा,
ईशा देते पप्पाचा.
पप्पाचं नाव सचिन ईशा जेधे. <laughs> आणि तुझं नाव काय?
ईशा मी आहे.
ईशा सचिन तू आहे. आणि माझं नाव काय आहे?
तुझं नाव तेजने.
चल. <laughs> ताई आम्हाला काय दाखवणार आहे?
मॅजिक.
थांबा, हा थांब थांब.
आता हा फिंगर इथे टाकायचा आणि हा बोटाचा फिंगर इथे. मग ह्याला असं करायचं, हा जो होल आहे त्यामुळे.
वाव, <laughs> छान. ताईने काय केलं? मॅजिक केली माऊ.
हा.
सकाळी मी बाजारात गेलेली, बोललेली तुम्हाला तसं, पण भाजी दाखवायची राहिली. तर ही आणली होती मी मेथीची जोडी आणली होती, 30 रुपये जोडी भेटली होती मला. आणि हे टोमॅटो आणि कोथिंबीर आणली आणि अद्रक आणला, बस एवढाच आणला होता बाजार. बघ.
कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला?
आवडला तर
लाईक
करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.
डोळ्याला लागते.